भाजपचे राज्यसभा खासदार डॉक्टर Anil Bonde यांनी manoj jarange patil यांच्यावर शेलक्या शब्दात टीका केली आहे. manoj jarange यांनी फडणवीसांवर जहरी टीका केल्यानंतर आता भाजपच्या आमदार आणि खासदारांनी जरांगे पाटलांवर टीकास्त्र सोडायला सुरुवात केली आहे. यवतमाळ येथे बोलताना खासदार डॉक्टर Anil Bonde यांची जीभ घसरली. manoj jarange आणि shyam manav यांना anil bonde यांनी यावेळी बोलताना लक्ष्य केले. याचवेळी बोलताना शरद पवार यांचाही एकेरी उल्लेख anil bonde यांच्याकडून करण्यात आला. anil bonde नेमकं काय म्हणालेत ऐकूया.
आपल्याला खोडणं आवश्यक आहे. गैरसमज पसरवणारा पसरवणारच. फेक नॅरेटिव्ह फेक नॅरेटिव्ह करून रडत बसण्यात अर्थ नाही. फेक नॅरेटिव्ह करणारच, त्यांना खोटं बोलायची सवय पडली आहे, खोटं बोलणारच. आता नुसतं एकटे ते खोटं बोलणार नाही, त्यानं तर कुत्रे सोडले अंगावर, कुत्रे सोडले अंगावर. एक श्याम मानवच्या रूपात सोडला की देवेंद्र फडणवीसाबद्दल वाईट वाईट बोल, एक manoj jarange सारखा सोडला, माहीत आहे ना manoj jarange, manoj jarange सारखा सोडला की काही बोलू नको. आता ते मनोज जरांगेला सांगा का, मनोज जरांगेला मी विचारतो ना, अरे बाबा मराठ्याचं आरक्षण मराठ्याचं आरक्षण करतो, आतापर्यंत मराठा मुख्यमंत्री किती होते? यशवंतराव चव्हाण होते, शंकरराव चव्हाण होते, वसंतदादा पाटील होते, अशोक चव्हाण होते, पृथ्वीराज चव्हाण होते. आणि ज्याच्या सांगण्यावर तू बोलतो आहे तोही त्र्याऐंशी वर्षाचा म्हातारा कधी ना कधी मुख्यमंत्री होता, होता का नव्हता? मग तेव्हा शालिनीताई पाटील मराठ्याचं आरक्षण मागत होती, तेव्हा काय झालं? शालिनीताई पाटलाच्या वेळेला मराठ्याला आरक्षण भेटलं नाही. नरेंद्र पाटील आपल्यासोबत जे आहेत त्यांचे वडील अण्णासाहेब पाटील ते तर डिप्रेशनमध्ये गेले त्यामुळं, कारण की यांच्या या सगळ्या गोष्टीमुळं. आणि शेवटी त्यांनी स्वतःच्या डोक्यामध्ये गोळी घालून शहीदत्व पत्करलं. पण हे मराठा मुख्यमंत्री असताना त्यांना मराठ्यांना आरक्षण द्यावंसं वाटलं नाही. चौदा ते एकोणवीस मध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना मराठ्यांना आरक्षण दिलं. भाऊ होते, अशोक भाऊही होते. आणि मराठ्यांना आरक्षण देताना सगळ्यांना सांगतो, कारण आपल्या विदर्भामध्ये मराठे जास्तीत जास्त एक ते दोन टक्के आहे. सगळे बाकीचे आहे ते कुणबी आहे, तेली आहे, माळी आहे, लोहार आहे, सुतार आहे, कुंभार आहे, बाकीचे सगळे आहे. दोनशे बावन्न जाती आहे. पण देवेंद्र फडणवीसांनी एक चांगलं काम केलं, ते तुम्ही लक्षात ठेवलंच पाहिजे की मराठ्यांनाही आरक्षण दिलं होतं आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावला. मोठ्याने सांगा, धक्का लावला, लावला का नाही? धक्का लावला नाही.
राज्यसभा खासदार Anil bonde यांच्या वक्तव्यावर अद्याप manoj jarange patil यांच्याकडून कोणतीही प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही. तेव्हा manoj jarange patil या विषयावर काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.